आज पुन्हा एकदा माझा प्रवास देवगिरीच्या दिशेनं सुरू झाला होता. प्रवास जरी देवगिरीच्या वाटेवर असला तरी आजचं डेस्टिनेशन मात्र वेगळं होतं. तसं तर देवगिरीच्याच पोटात लपलेलं, पण तरीही आपल्या सगळ्यांनाच थोडंसं अपरिचित आणि दुर्लक्षित असलेल्या या रहस्यमय ठिकाणाला भेट देण्यास मन उत्सुक झालं होतं. बऱ्याच दिवसांनंतर किंबहुना बऱ्याच महिन्यांनंतर मी आज घराबाहेर पडलो होतो. त्यामुळेच की काय माझ्यासाठी नेहमीचाच असलेला हा रस्ता आणि परिसर आज मात्र काहीसा अनोळखी आणि नवीन भासत होता. आजच्या आपल्या डेस्टिनेशनला जाण्यासाठी दौलताबादमधून गवळीवाडा गावातल्या रस्त्यानं सरळ पुढे यावं लागतं. त्यानंतर किल्ल्याच्या अंबरकोट तटबंदीतला हा भव्य दरवाजा लागतो. हा दरवाजा ओलांडल्यानंतर लगेच उजव्या बाजूला समोर देवगिरीचा डोंगर दिसतो आणि याच डोंगराच्या पायथ्याला आहे आपलं आजचं डेस्टिनेशन. बाईक पार्क करून इथून पुढं मी पाऊलवाट तुडवायला सुरुवात केली. मित्रांनो, देवगिरीशिवाय दौलताबादची आणखी एक विशेष ओळख म्हणजे दौलताबादची सीताफळं. या सर्व डोंगराळ भागात सीताफळांची भरपूर झाडं आपल्याला पाहायला मिळतात.
नमस्कार मित्रांनो, मी नितीश कराळे आणि आजचं आपलं डेस्टिनेशन आहे देवगिरीच्याच डोंगरात लपलेलं पण तरीही आपल्या सगळ्यांनाच थोडंसं अपरिचित असलेलं रासाई मातेचं एका छोट्याशा गुहेतलं रहस्यमय मंदिर. मित्रांनो, जितका हा देवगिरी किल्ला प्रसिद्ध आहे तितकंच हे ठिकाण थोडंसं आडवळणी असल्यामुळं आपल्या सगळ्यांनाच अपरिचित आहे आणि त्याचमुळं मी आज या मंदिराला भेट देणार आहे. तुम्हाला माझ्या पाठीमागे या ठिकाणी किल्ल्याच्या तटबंदीचे काही अवशेष दिसत असतील. आता त्याची बरीचशी पडझड झालेली आहे, हे बघा या ठिकाणी. आणि इकडे समोर जो दिसतोय तो आहे देवगिरीचा डोंगर आणि किल्ल्याची ही उजवी बाजू आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला इथून खालून थोडंसं हा डोंगर चढत वर यावं लागतं आणि अशी एक पाऊल वाट आहे या ठिकाणी वरती जाण्यासाठी. आणि थोडं चालून गेल्यानंतर लगेच आपल्याला हा डोंगर लागतो आणि या डोंगराच्या किंवा या तटबंदीच्या आतमध्ये रासाई मातेचं मंदिर आहे.
पाऊलवाट तुडवून मी आता या पर्वताच्या पायथ्याजवळ येऊन पोहोचलो होतो. ठिकाण थोडंसं आडवळणी असल्यामुळं परिसर अगदीच शांत होता. माझ्याशिवाय इतर कुणीही माणूस मला आसपास दिसत नव्हता. त्यामुळं साहजिकच मनात थोडीशी धाकधूक वाढली होती. मात्र जवळच चरत असलेल्या गायगुरांच्या गळ्यातील घंटांचा मंजूळ घंटानाद या शांततेतील माझा एकाकीपणा दूर सारत होता. इथूनच मी या प्रचंड पर्वतावर एक नजर टाकली तर किल्ल्यावरची ही नगारखान्याची वास्तुदृष्टीस पडली. तसंच इतर देवीच्या मंदिरांप्रमाणेच या ठिकाणी सुद्धा एक छोटीशी दीपमाळ पाहायला मिळते.
एव्हाना आकाशात काळ्याकुट्ट ढगांची गर्दी झाली होती. कुठल्याही क्षणी आता पावसाला सुरुवात होईल असं वाटत होतं. पण यावेळी मात्र पावसानं हुलकावणी दिली आणि मी या अरुंद पायऱ्या चढून पुढे जाण्यास सुरुवात केली. या ठिकाणावरून खऱ्या अर्थानं आपल्याला देवगिरीच्या या भिंतीसारख्या सरळसोट मानवनिर्मित डोंगरकड्याचं दर्शन घडतं आणि आपसुकच हे अजिंक्य आश्चर्य घडविणाऱ्या ज्ञात अज्ञात सर्वच माणसांविषयी मनात कौतुकाची आणि आदराची भावना निर्माण होते. हा अरुंद आणि तटबंदीतच तयार करण्यात आलेला जिना उतरून आल्यानंतर पुढे जाण्यासाठी किल्ल्याप्रमाणेच या ठिकाणी सुद्धा हा खंदक ओलांडावा लागतो. परंतु एक सुंदर गोष्ट म्हणजे खंदक ओलांडण्यासाठी या ठिकाणी पर्वताच्या पाषाणातच हा नैसर्गिक दगडी पूल खोदलेला आहे.
आता मी या मंदिर परिसरात येऊन पोहोचलोय. माझ्या पाठीमागं तुम्हाला जो हा प्रचंड उंच डोंगरकडा दिसतोय तर तो ॲक्च्युली devgiri किल्ल्याचा डोंगर आहे आणि याच डोंगरकड्याच्या पायथ्याला हा छोटासा दरवाजा आहे. या दरवाजाच्या आतमध्ये एक छोटीशी गुहा खोदलेली आहे आणि या गुहेतच रासाई मातेची स्वयंभू मूर्ती आहे. आणि मित्रांनो, इथं असं पण सांगितलं जातं की या डोंगरकड्याच्या पायथ्याला ही मूर्ती असल्यामुळं रासाई देवीनं एक प्रकारे हा डोंगर आपल्या माथ्यावरच उचललेला आहे.
आधी हा देवगिरीचा प्रचंड पर्वत रासाई देवीनं आपल्या करंगळीवर उचललेला होता अशी आख्यायिका या ठिकाणी प्रचलित आहे. गुहेत आतमध्ये येण्यासाठी अशा कातळकोरीव पायऱ्या आहेत. आत आल्यानंतर लगेच समोर रासाई देवीच्या मनमोहक मूर्तीचं दर्शन आपल्याला होतं. देवीच्या दर्शनानं आणि इथल्या वातावरणामुळं मन अगदी प्रसन्न होतं. मित्रांनो, बहुतेक किल्ला बांधणीच्या काळातच ही गुहा खोदली गेली असावी. या गुहेची साधारण उंची 6 ते 7 फूट आहे. चैत्र पौर्णिमेला या देवीची यात्रा भरते, त्यामुळे चैत्र पौर्णिमा आणि navratri त या ठिकाणी भाविकांची वर्दळ असते. इतर वेळी मात्र अगदीच तुरळक लोक किंवा मग माझ्यासारखे हौशी पर्यटकच या ठिकाणी भेट देतात. मित्रांनो, रासाई देवीचं हे मंदिर पाहता क्षणी माझ्या नजरेसमोर एक चित्र उभं राहिलं. आपल्याकडं लहान बाळाला नजर लागू नये किंवा त्याचं वाईट शक्तींपासून संरक्षण व्हावं म्हणून कपाळावर किंवा तळपायाला काजळाचा तीट लावण्याची पद्धत आहे. अगदी त्याच प्रकारे devgiri किल्ल्याचं वाईट शक्तींपासून म्हणजेच शत्रूच्या हल्ल्यांपासून संरक्षण व्हावं म्हणून किल्ल्याच्या पायथ्याला रासाई देवीच्या रूपात एक प्रकारे तीटच लावला आहे की काय, असं चित्र नक्कीच तुमच्यासुद्धा डोळ्यासमोर उभं राहील. मित्रांनो, 1979 साली प्रदर्शित झालेल्या अहिंसा चित्रपटाचं काही चित्रीकरण याच मंदिर परिसरात करण्यात आलेलं आहे. एव्हाना माझा हा सगळा मंदिर परिसर न्याहाळून झाला होता. हा सगळाच परिसर अतिशय प्राचीन आणि ऐतिहासिक असल्यामुळं इथं सर्वत्रच विविध वास्तूंचे भग्नावशेष पाहायला मिळत होते.
समोर एक बुरुज दिसत होता. किल्ल्याच्या सर्वात बाहेरच्या तटबंदीतला हा बुरुज आहे. इथल्या बहुतेक वास्तूंची पडझड झालेली दिसत होती. थोडंसं पुढं एक छोटंसं दगडी बांधकाम दिसत होतं. प्रथमदर्शनी हा एखाद्या वास्तूचा पाया असावा असं मला वाटलं, पण जवळ गेल्यावर कळालं की हे एक जमिनीत बांधलेलं प्राचीन तळघर आहे. या ठिकाणी आत उतरण्यासाठी छोटासा दरवाजा आहे. आतमध्ये प्रचंड अंधार असल्यामुळं स्पष्ट काहीच दिसत नव्हतं. या तळघराचा वापर प्राचीन काळी नेमका कशासाठी केला जात होता याचा आता आपण फक्त अंदाजच बांधू शकतो. तर मित्रांनो, आजचा आपला हा nisargwariचा ऐतिहासिक एपिसोड मी इथंच संपवतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.